सुरेश धस यांच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांची बीडमध्ये बॅनरबाजी, पालकमंत्री म्हणूनही सुरेश धसांचा बॅनरवर उल्लेख. नमस्कार, मी अक्षर आणि आपण पाहत आहात Lokasha tv. बीड जिल्ह्यात काल मतमोजणी पार पडली. यामध्ये बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार हे निवडण्यात आले आहेत. यामध्येच काल मतमोजणीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुरेश धसांचा विजय झाला आणि मोठी जल्लोषबाजी करण्यात आली. या जल्लोषबाजीनंतर सुरेश धसांनी जनतेचे आभार मानत थेट पंकजा मुंडे यांना टार्गेट केलं. ताई, तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे होतं, विश्वासघात करून मला पाडण्याचा कट का रचला, अशा एक ना अनेक आरोपांच्या फैरी सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंवर सोडण्यास सुरुवात केली. मात्र यानंतर दुसऱ्याच दिवशी बीडमध्ये पंकजा मुंडे सुरेश धस यांचे बॅनर झळकले. कार्यकर्त्यांनी सुरेश धस यांचे पालकमंत्री म्हणून बॅनरबाजी केली. त्यात अनेक कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या. मात्र कार्यकर्ते यावेळेस काय म्हणाले, पक्षातील वाद आणि यावर आमचे प्रतिनिधी रोहित दीक्षित यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
मी खरं तर काल मतदानारूपी कोणाला कौल मिळाला, काल जिल्हाभरामध्ये कोण कोणत्या मतदारसंघातलं आमदार झालं याकडं सगळ्यांचं लक्ष होतं. त्यानंतर आमदारही या ठिकाणी जे मतदानरूपी मतदारांनी कौल दिला होता यामध्ये आमदारही ठरले आहेत. मात्र त्यानंतर गोंधळ पाहायला मिळाला तो म्हणजे आष्टीमध्ये. आष्टीमध्ये निवडणूक पार पडल्यानंतर अनेक गोंधळ पाहायला मिळाले. मात्र यामध्ये कालची मतमोजणी झाल्यानंतर सुरेश धस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आणि त्यामध्ये जयघोष करण्यात आला, त्यामध्ये जल्लोष करण्यात आला. मात्र त्यानंतर सुरेश धसांचं भाषण हे कुठंतरी वादग्रस्त ठरलं. यामध्ये सुरेश धसांनी त्यांच्याच पक्षातल्या आणि ज्या सुरेश धसांच्याच प्रचारासाठी आलेल्या पंकजा मुंडेंवर थेट आरोप करत या ठिकाणी बीड जिल्ह्याचं पूर्ण वातावरणच बदललं. कारण यामध्ये थेट पंकजा मुंडेंवर मला पाडण्यासाठीचे काही आरोप या ठिकाणी सुरेश धसांनी केले. पंकजा मुंडेंनी मला पाडण्यासाठी अनेक प्रयत्न केले असे आरोप सुरेश धसांनी केले. मात्र त्यानंतर आज सकाळी जर पाहायला गेलं तर भाजप कार्यकर्त्यांकडूनच बीड शहरभर सुरेश धस हे बीडचे पालकमंत्री होणार असे बॅनर झळकले गेले. जवळपास बीड शहरभर भाजप कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेले आहे. त्यातील जे बॅनर लावणारे संभाजी सुर्वे हे आपल्यासोबत आहे. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं हे जाणून घेऊया. काय सांगाल की या ठिकाणी पंकजा मुंडे सुरेश धस यांचे आपण बॅनर लावलेले आहेत. काल सुरेश धसांनी थेट पंकजा मुंडेंवर आरोप केला होता, मात्र आज सकाळपासूनच बॅनर हे तुम्ही लावलेले झळकते आहे. काय या मागचं कारण आहे, काय सांगाल?
यामागील कारण असं आहे की पंकजाताई या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्या आहेत आणि सुरेश अण्णा धस हे आमचे दैवत आहे, आमचे नेतृत्व आहे. आणि या ठिकाणी अण्णांना ताईच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून भरपूर ठिकाणी या ठिकाणी या निवडणुकीत विरोध झाला, त्रास झाला.
आणि विरोधात प्रचार करण्याची या ठिकाणचे जे क्लिप आहेत त्या व्हायरल झालेल्या आहेत. त्याच्यामुळे साहजिकच अण्णांचं ताईवरती नाराज होणं हे साहजिकच आहे. कारण हे सर्व जी जिल्हा परिषद सदस्य होते हे सगळे ताईंच्या सोबत काम करणारे लोक आहेत. हे ताईंच्या परस्पर या मतदारसंघामध्ये आष्टी पाटोदा शिरूरमध्ये जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करतात ते आश ताईच्या परस्पर कसे फिरू शकतात हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपसुकच अण्णांना संशय येणं हे साहजिक गोष्ट आहे.
यामध्ये तुम्ही देखील कार्यकर्ते आहात. ताईंचे अनेक कार्यकर्त्यांनी अण्णांना फोन करून जाब विचारलेला आहे, मात्र तुम्ही या ठिकाणी बॅनरबाजी केलेली आहे, काय सांगाल?
जे फोन करून विचारतायत ते बाहेर जिल्ह्यातील लोक आहेत, त्यांना इथली परिस्थिती माहीत नाही आहे. इथं जी परिस्थिती आहे ती आम्ही स्वतः अनुभवलेली. मी त्या ठिकाणी दोन चार दिवस प्रचाराला होतो, त्या ठिकाणी मी स्वतः अनुभवले. तिथं प्रचंड जातीवाद निर्माण करायचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी सुजान मतदार मतदारांनी तो हाणून पाडला. यास आम्ही भरपूर आज सुखी समाधानी आहोत.
मात्र यामध्ये ताईंनीच दोन वेळेस त्यांचा प्रचार केला आहे, दोन वेळेस सभा देखील त्या ठिकाणी घेतल्या आहेत. मात्र सुरेश धसांनी इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर आरोप केले, काय वाटतं, कसं बघतात कार्यकर्ता म्हणून?
एकीकडे त्यांनी दोन प्रचारसभा घेतल्यात हे मान्य आहे, परंतु भीमराव धोंडे जे अपक्ष होते, शिट्टीवरचे उमेदवार, त्यांना जर त्यांनी या ठिकाणी सांगितलं असतं बाबा तुम्ही शांत राहा, तुम्ही तुमचा फॉर्म काढून घ्या किंवा धोंडेंना कोणी मतदान करू नका, असं ताईंनी कुठं कोणाला सांगितलेलं आहे. म्हणून असं सरळ संशय असं निर्माण होतं की बाबा हे सगळं जे घडतंय ते घडून आणले की काय, असं आम्हाला सर्वांना वाटतंय.
मात्र ज्या पक्षामध्ये तुम्ही काम करतात, एक कार्यकर्ता म्हणून काम करतात, त्याच पक्षातील ज्येष्ठ दोन नेते एकमेकांच्या विरोधात संशयास्पद बघतायत, कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
कार्यकर्ता म्हणून नेते हे यांनी आपापसामध्ये गैरसमज निर्माण करून घेऊ नयेत. कारण ज्यावेळेस या जिल्ह्यामध्ये पंकजाताई ह्या खासदारकीसाठी उभा होत्या त्यावेळेस याच सुरेश अण्णांनी जीवाचं रान करून या ठिकाणी काम केलं आणि त्या ज्यावेळेस अण्णांवरती वेळ येते त्यावेळेस अशा कुरघोड्या होणं हे चुकीचं वाटतं. म्हणून ह्या लोक ह्या नेत्यांनी आपापसात गैरसमज करून आम्हा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करू नये.
मात्र कालचा हा चुकीचा संदेश गेला आहे की भाजपकडे बघण्याचं, भाजपमधील उमेदवाराला निवडूनही जनतेने दिलेला आहे, मतदारांनी दिलेला आहे, मात्र हा चुकीचा संदेश जातोय असं वाटत नाही?
नाही, चुकीचं संदेशाचा संबंधच येत नाही. कारण जनता ही पक्षासोबत आहे, जनता ही भाजपसोबत आहे, हे तुम्ही काल निकालात पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं जनता नाराज होणं आणि मतदार नाराज होणं हा आणि याचा कसलाही प्रकार संबंध नाही आहे. हा दोन्ही नेत्यांमधला गैरसमजीचा प्रकार म्हणा किंवा कोणता प्रकार म्हणा, हा तो प्रकार आहे. जनतेचा आणि नेत्याचा इथं काही नाराजी संबंध येत नाही आहे.
मात्र पंकजा मुंडेंचे अनेक कार्यकर्त्यांचे त्यांना सध्या फोन जात आहेत, त्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत, काय सांगाल तुम्ही, काय त्यांना आव्हान करणार?
मला असं वाटतं की या फोन करणाऱ्या लोकांनी हे बंद केलं पाहिजे, कारण आतापर्यंत जे या महाराष्ट्रामध्ये जातीय ते निर्माण झालेले आहे हे अशा माध्यमातूनच झालेले आहे. त्याच्यामुळं असं काही प्रकार नाही आहे. त्या ठिकाणी जे वंजारी बांधव आहेत त्यांनी देखील अण्णांना मतदान केलेलं आहे, जे माळी बांधव आहेत त्यांनी देखील अण्णाला मतदान केलेलं आहे आणि मराठा बांधवांनी देखील मतदान केलेलं आहे. म्हणजे सर्व समाजांनी अण्णाला, मुस्लिम समाजांनी मतदान केलेलं आहे. म्हणून असं एका समाजावर द्वेष असं घेऊ नये असं आमची इच्छा आहे.
नक्कीच यामध्ये पाहायला मिळतोय जी काल सगळा संभ्रम निर्माण झालेला आहे, यामध्ये पुन्हा आज सुरेश धसांचे पालकमंत्री म्हणून बॅनर झळकलेले आहेत. कालचा पक्षातीलच वाद नेमका आता कुठपर्यंत जाणार याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. नेमका आता हा वाद मिटणार का, वाढत जाणार का? उद्या शपथविधी आहे आणि याआधीच हा सगळा गोंधळ पाहायला मिळतोय. नेमकं आता बीड जिल्ह्यामध्ये भाजपचं नेमकं कशा पद्धतीने समीकरण असणार, कार्यकर्ते नेमकं पुढं अजून कसा निर्णय घेणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.